शरद पवार देणार ठाकरे गटाला आणि काँग्रेसला डच्चू शरद पवार आता दिल्लीतील भाजपच्या बड्या नेत्यांशी शरद पवारांची बैठक शरद पवार जाणार आता भाजपसोबत नेमकं झालं काय महाराष्ट्रातील राजकारणातील पुन्हा खळबळ सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन देखील प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच घडामोडी बघायला आपल्या चॅनलवर भेटी भेटतील तर मित्रांनो सर्वात मोठी माहिती आपल्या समोर आली दिल्लीत अदानींच्या घरी भाजपचा केंद्रीय नेता आणि शरद पवार गटाच्या नेत्याची गुप्त भेट झालेली आहे तर महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप होण्यास सुरुवात झाली आहे भाजप आणि शरद पवार गट एकत्र येणार दिल्लीत घडामोडींना देखील वेग आला महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप होणार तर राज्यातील विधानसभा निवडणुकींचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपसोबत हातमिळणी करणार का अशा शंका निर्माण झाल्या आहेत गुरुवारी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार यांनी सहकुटुंब दिल्लीतील निवासस्थानी त्यांची भेट घेतली होती त्यानंतर काल दुपारी उद्योगपती गौतम अदानी यांच्या दिल्लीतील घरी शरद पवार गटातील एक बडा नेता आणि भाजपच्या एका केंद्रीय नेत्याची बैठक पार पडली माहिती आपल्याला समोर आली आहे तर या भेटीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता निर्माण झाली विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर शरद पवार गटातील आमदार आणि खासदारांमध्ये छलबिचल सुरू झाल्याची माहिती आपल्या समोर आलेली आहे दिल्लीत चार डिसेंबरला शरद पवार गटाच्या खासदारांची बैठक महत्वाची पार पडली आणि या बैठकीत आपण सत्तेत गेलं पाहिजे असा मतप्रस्ताव दिसून आला होता मात्र शरद पवार गटात यावरून दोन गट पडल्याची माहिती आपल्यासमोर आली आहे कारण आता शरद पवार गटाने आपले, गटा आपले स्वातंत्र्य अस्तित्व ठेवून भाजपसोबत सत्तेत सामील व्हावे असे एका गटाचे म्हणणे आहे तर दुसरा गट हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होण्याच्या मताचा आहे मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे बहुमत बहुतांश आमदार आणि खासदार हे आता सत्तेत सामील होण्याच्या बाजूने दिसत आहेत तसे झाल्यास राज्यातील मत महाविकास आघाडीचे अस्तित्व संपुष्टात येईल त्यामुळे आता पुढील काही तासांमध्ये काय घडणार याकडे सर्वांच्या नजराच लागलेल्या आहे शरद पवार गटा आणि भाजपमधील ही सगळी बोलणी दिल्लीत सुरूच आहे तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काल अदानी यांच्या घरी झालेल्या बैठकीत भाजपच्या केंद्रीय नेत्याने शरद पवार यांच्या गटातील नेत्यांकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि आगामी काळातील शरद पवार गटाची भूमिका याबाबत माहिती घेतल्याचे समजते तर उभय नेत्यांमध्ये बराच काळ चर्चा झाली गेल्या काही दिवसांपासून शरद पवार गटाच गटाचे काही खासदार अजित पवार गटात सामील होतील अशी चर्चा सुरू होती या चर्चेत मूळ आणि पडद्यामागील घडामोडी आता एक एक करून समोरच येताना दिसत आहेत मात्र शरद पवार यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यास काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट काय प्रतिक्रिया देणार हे देखील पाहणे तेवढेच महत्त्वाचे ठरत कारण शरद पवार हे भाजपसोबत सतेत सामील झाल्यास महाराष्ट्रातील राजकारणाची रचना पुन्हा एकदा बदलेल आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वेगळाच भूकंप होताना आपल्याला बघायला मिळेल त्यामुळे आता सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलंय ते शरद पवारांकडे कारण कालच शरद पवारांनी थेट अमित शहा यांच्यासोबत भेट घेतली अमित शहा हे शरद पवारांच्या घरी जाऊन त्यांनी भेट घेतली त्यानंतर शरद पवारांनी अदानींच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली गौतम अदानी जे की उद्योगपती आणि ज्यांना भाजपचे एक कर्तेधर्ते म्हणून संबोधलं जातं त्यांच्या घरी जाऊन जर शरद पवारांनी भेट घेतली असेल तर हा एक राजकीय भूकंप होण्याचे संकेत आपल्या महाराष्ट्रासमोर येत आहे कारण आता शरद पवारांनी पूर्ण आता महाराष्ट्रातील राजकारण फिरवण्याचेच संकेत महाराष्ट्राला दिल्याचं जाणवत आहे कारण आता शरद शरद पवार राज्यातील नाही तर केंद्रातील बड्या बड्या मंत्र्यांशी बड्याबड्या नेत्यांशी मोठमोठ्यालशा भाजपच्या नेत्यांची भेट घेता येत आणि त्यामुळे आता भाजप नेमकं शरद पवारांना जवळ करतं का का त्यांची भेट गुपित आणखी दुसरी काही आहे यावरती आता नेमकं काय घडतं हेच आता संपूर्ण महाराष्ट्राला बघावं लागेल कारण आता महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेचं लक्ष लागलंय ते म्हणजे शरद पवारांकडे शरद पवार यांची भूमिका काय राहणार शरद पवार केंद्राला आता धरते हातमिळणी करतात आणि महाराष्ट्राचं नेमकं राजकारणात काय करतात महाराष्ट्राच्या राजकारणाची नेमकी उलथापालथी करतात की, की त्यात पण सत्तेत सामील होतात यांकडे देखील लक्ष लागलं परंतु शरद पवार गटाचेच आता पुन्हा दोन गट पडले एक म्हणजे तो आणतोय की आपण आता केंद्रासोबत सत्तेत जावं आणि दुसरा म्हणतो भाजपसोबत आपण जायला नको आपण आपल्या मूळचे जे राष्ट्रवादी आहे ती म्हणजे अजित पवारांकडे गेले तिच्यासोबत जायला पाहिजे असं आता दुमत शरद पवार गटाचं झालं परंतु बहुमत आता कोणत्या संख्येने जास्त होतं व शरद पवार यांची भूमिका काय याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलं आणि शरद पवार काय भूमिका घेतील हे देखील तेवढं पाहणं महत्त्वाचंच ठरेल तर अशाच घडामोडी पात्र आपल्या चॅनलवरती तोपर्यंत तूर्तास जय महाराष्ट्र